मडनीय आमदार सर बंधूंच्या वाढदिवसाला <laughs> जोरात पप सिंगल लाइन मध्ये यावं आणि आपला की आपण सर्व मित्र पर आम्ही आपण जन्मदिवस जोरात पप केक कापून आपण जन्मदिवस आपण कृपया पंच भारताच्या सरकारने सर्व आमच्या बहिणींना लाडक्या बहिणी केले आणि त्यामुळे माझ्या सर्व बहिणींनी या मतदारसंघातल्या राख्या बांधलेल्या मला खरोखर आनंद होतो खरं म्हणजे मला ती बहीण नाही आहे त्यामुळे मला तर एवढा आनंद झाला की माझ्या बहिणी आता असंख्य माझ्या बहिणी आज माझा वाढदिवस हो आहे माझ्या जीवनातले बत्तीस वर्ष मी राजकारणामध्ये काम करतो असंख्य कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत मी एक सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य कार्यकर्ता म्हणून आमदार आहो पण पहिले माझी भूमिका सामान्य कार्यकर्त्याची आहे मी तळागाळातला लोकांचा मिळाला तर निश्चितपणानं या विधानसभेच्या कायापालट केल्याशिवाय राहणार नाही दोन वर्ष झाले आमचे सरकार आहे सरकार असताना जवळजवळ तीन हजार कोटी रुपये आपण या विधानसभा क्षेत्रामध्ये आणलेले आहेत याचा श्रेय खरा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना जातो कार्यकर्ते मला मोटिवेट करतात कार्यकर्ते मला ताकद देतात आणि त्यामुळे दे आज मी जो काही आहे ते कार्यकर्त्याच्या भरोशावर आहे माझे नेते नितीन गडकरी साहेब आमचे सहकारी मित्र आमचे ज्येष्ठ नेते आपले देवेंद्रजी ने फडणवीस भाऊन त्यांच्या प्रेरणेनं एक सामान्यातला सामान्य कार्यकर्ता आज आमदार म्हणून या ठिकाणी मी उभा आहे माझा परिवार आम्ही काही खूप श्रीमंत नाही आहो आणि श्रीमंत होण्याची होप पण नाही आहे मी जो आहे ते लोकांच्या भरोशावर हो आहे आणि ह्या आशीर्वादानंच मी जे स्फूर्ती मला मिळते त्या स्फूर्तीच्या भरोश्यावर मी आज विधानसभेमध्ये विकासाच्या आणि अंत्योदय माझी कार्य करण्याची शेवटच्या व्यक्तीपर्यंत